नाही, ठीक आहे, हा प्रत्येकाचा व्यक्तिगत श्रद्धेचा प्रश्न आहे. पण एकनाथ शिंदे यांना प्रथम अयोध्येला आम्हीच घेऊन गेलो होतो. विनायक राऊत साक्षीला आहेत, विलास शिंदे, सुधाकरजी बडगुजर, हा नाशिकनेच आयोजन केलं होतं शरयूच्या आरतीचं नाशिककरांनी, काय डीजी सूर्यवंशी, म्हणजे ज्या सगळ्यात भव्य अशा शरयूला महाआरतीचं आम्ही आयो शिवसेनेतर्फे आयोजन केलं होतं, त्याचं यजमानपद नाशिक शिवसेनेकडे होतं.
हो.
आणि त्याला मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा अयोध्येत प्रथमच त्याने आमच्याबरोबर पाऊल ठेवलं होतं. आणि त्याच्या आधी माझ्यासारखा माणूस अयोध्येमध्ये किमान पन्नास वेळा जाऊन आला होता आंदोलनापासून प्रत्येक वेळेला. त्याच्यामुळे आता मुख्यमंत्री म्हणून ते जात असतील तर आनंद आहे, कारण ते आता भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यांना तो त्यांचा भाजपचा आदेश पाळावा लागेल. ते काय त्यांचा शिवसेनेशी संबंध नाही, ते आता भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे त्यांना त्यांचा प्रोटोकॉल पाळावा लागेल. पण आज डेमोक्रेसी क्लब जिथे शिबिर होत आहे शिवसेनेचं, तिथे आजपासून राम जन्मभूमीत शिवसेनेचे वाघ हे एक प्रदर्शन आजपासून तिथे सुरू होते, त्याचं उद्घाटन आज होत आहे डेमोक्रेसी क्लबच्या हिरवळीवर. शिवसेना नेते सुभाष देसाई हे त्या लढ्यातले एक प्रमुख शिलेदार होते. ते स्वतः राम जन्मभूमीच्या आंदोलनात सहभागी होते. मुंबईतून जे पहिलं पथक गेलं करसेवकांचं, मनोहर जोशी असतील, चंद्रकांत खैरे असतील, सुभाष देसाई यांच्यासह असंख्य जे गेले लोक, तेव्हा तिथे त्यांचे जे अनुभव आहेत, काही छायाचित्र आहेत रोमांचक, थरारक, काही व्हिडिओ क्लिप्स आहेत, तर त्याचं एक्झिबिशन हे सुभाष देसाई यांच्या प्रेरणेतून तयार होतं आहे, राम जन्मभूमीत शिवसेनेचे वाघ. आम्ही हे जे प्रदर्शन आहे हे नाशिकनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही या प्रदर्शनाचं आयोजन करणार आहोत. आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस ह्यांना त्या आंदोलनासंदर्भात काही गोष्टी आठवत नाही आहेत सध्या, तर त्यांच्या स्मरणशक्तीला साधारण एक धक्का देण्यासाठी, झटका देण्यासाठी आम्ही हे आधी हे जे प्रदर्शन आहे नाशिकला करू, नागपूरला करू. आणि आमची भूमिका किंवा आमची विनंती राहील देवेंद्र फडणवीस यांना की आपण खरे रामभक्त असाल आणि अयोध्येच्या आंदोलनात आपला सहभाग असेल तर ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन आपण करावं आमच्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.